नाही तिथं काय ते पॉलिटिक्स मीन्स ते लई खालच्या पातळीचं आहे. आज नेता इथं आहे तर उद्या कुठल्या पक्षात जाईल सकाळ पण काय सांगता येत.
कुणाला देतील पुणेकर संधी?
मुरलीधर अण्णांनाच देतील.
आज जास्त करून मुरली अण्णा करू शकतात. कामावर खुश आहे, त्यांनी एवढी मेट्रो आणली आहे, त्यांनी पुण्याचा विस्तार केलेला आहे, चांगलं केलेलं आहे पुण्याचं काम मुरली अण्णांनी.
मेट्रो आणली, बरोबर.
आपलं गरीबाचं काम करणारा माणूस पाहिजे.
आता कोण करेल, सगळे घरं भरायचे बघते.
धंगेकर कार्य फार मोठा आहे.
चर्चा तर मुरलीधर मोहोळचीच चालू आहे.
काय सांगता येत नाही आता, नंतर निवडून आलं की कोण काय करेल माहिती.
आणि वर नरेंद्र मोदींचं काम कसं वाटतं तुम्हाला पंतप्रधान?
ते पण चांगलं आहे, फक्त त्यांनी महागाई कमी केली पाहिजे एवढंच आहे.
आहे आपले मुरलीधर मोहोळच येणार.
केंद्रामध्ये मोदींसारखा काम करणारा नेता पाहिजे, तरच आम्ही मुरली अण्णांना निवडून देणार आहे.
नमस्कार, मी गणेश गायकवाड, आपल्या सर्वांचं स्वागत आहे मराठी न्यूजमध्ये. पुणे लोकसभेची निवडणूक 13 तारखेला होते आहे आणि त्या अनुषंगानं पुणेकरांचा नक्की कौल काय आहे हे आपण सातत्यानं जाणून घेतो आहोत. खरं तर काँग्रेसकडून रवींद्र धंगेकर, भाजपकडून मुरलीधर मोहोळ आणि वंचित बहुजन आघाडीकडून वसंत मोरे अशी तिहेरी जी काय लढाई आहे ती या मतदारसंघामध्ये होते आहे. लोकशाहीमधला सगळ्यात महत्त्वाचा घटक मतदार राजा असतो आणि मतदार राजांच्या मनात नक्की काय चाललं आहे, तो नक्की कोणाला कौल देणार आहे, अशा पद्धतीचा एक लोकांची भावना काय आहे हे जाणून घेण्यासाठी खरं तर मी सध्या कोथरूडमध्ये आहे. नमस्कार.
नमस्कार.
कुठले प्रॉपर?
प्रॉपर पुणे.
प्रॉपर पुणे. तर निवडणूक लागली, कळालं का?
कळालं.
सुरू असतील इकडे रिक्षा वगैरे रोज सभा काय इकडं वातावरण कसं चाललंय?
चालू आहे. चांगलं आहे.
बर, म्हणजे ऊन जसं वाढले तसं इकडं पारा पण वाढला.
पारा पण वाढलेला आहे.
पारा वाढलाय, रोज आरोप प्रत्यारोप होते बर, काय काँग्रेस बरं वाटतंय, भाजप बरं वाटतंय का वंचित बहुजन आघाडी बरं वाटतंय?
चालू आहे. बघू निकालानंतर 4 मेला.
4 मेला.
हा.
बरं, पुणेकर म्हणून काय समस्या वगैरे सुटलेत का, का अजून काय होणं अपेक्षित आहे तुम्हाला?
भरपूरशा समस्या आहेत, आता बघू कोण आता काय करतंय ते.
कोण काय करतंय ते. बर,
4 मेला बघू आता, आता निकाल काय लागतो.
4 जूनला.
4 जूनला तारखेला.
13 तारखेला मतदान आहे. ठीक आहे, चला पुढे बघू अजून काय लोक आहेत त्यांच्याशी बोलूया आणि काय एकंदरीत भावना आहेत. नमस्कार. काय पुणेकरांचा मूड काय आहे यावेळेस?
मूडचा असं काही विषयच नाही आम्हाला, आम्ही त्या क्षेत्रातलं नाहीच आहे. राजकारण ते नकोच आहे आपल्यासाठी.
नकोच?
नको नको.
राजकारणावर तर चाललंय की सगळं.
ते चालणारच चालते ना नेते लोक, आमचं काय चालतंय, आम्ही बेरोजगारीच ना.
बेरोजगारी.
हा मग काय.
तरी जर बेरोजगारी वगैरे संपवायची असेल तर कुठला पक्ष बरा वाटतो तुम्हाला?
पक्षाचं काही काय सांगता येतं, तर काही सगळे पक्ष झोलच आहेत ना.
सगळे पक्ष?
सगळ्या पक्षाचा झोलच आहे, कुठल्या पक्षाला कुठं असं हो.
झोलच आहे. तरी कसं राजकारण झालंय ह्या 5-6 महिन्यात किंवा ह्या वर्षात महाराष्ट्रातलं जे राजकारण आहे कसं बघताय त्याकडे?
तर राजकारणाच्या दृष्टिकोन आपण बघतच नाही तिथे. काय ते पॉलिटिक्स मीन्स ते लई खालच्या पातळीचं आहे. सगळे झोलचं काम आहे की नाही का, त्या लोकांचं कुठलं असं ट्रस्टनी कुठं हे करायला हेच नाही आहे. आज नेता इथं आहे तर उद्या कुठल्या पक्षात जाईल सकाळ पण काही सांगता येत नाही.
खाल्ल्या पातळी. बरं, आता इथं रवींद्र धंगेकर आहेत आणि मुरलीधर मोहोळ आहेत. तुम्हाला
आता इथलं एवढं काही आयडिया नाही आपल्याला जास्त, कारण राजकारणामध्ये आपण जास्त हे बघतच नाही.
आयडिया नाही. नमस्ते, पुण्यातले का?
नाही, युपी.
युपी. बर, तू पण युपी का? या इथं काय आहेत नागरिक. ओ नमस्कार. नमस्ते म्हणलं.
हा नमस्ते, बोला.
पुणेकर?
हो.
काय चाललंय पुण्यात?
पुण्यात काय, पुण्यात चाललंय काय वातावरण चाललंय तुम्हालाच माहिती आता.
आम्हाला माहित नाही म्हणून तर आलो विचारायला तुमच्याकडे. तर कसं चाललंय राजकारण?
राजकारण चाललंय आता काय, आता फुल घासून राजकारण आहे.
घासून आहे. कसं यावेळेस रवींद्र धंगेकर आहेत, मुरलीधर मोहोळ आहेत, वसंत मोरे आहेत, का मग बऱ्यापैकी कोण करल असं वाटतंय?
काम आता सगळेच करतात काम, असं काही नाही. संधी तर सगळ्यांनाच मिळली पाहिजे.
संधी मिळाली पाहिजे.
हो ना.
त्यावेळेस कोणाला देतील पुणेकर संधी?
मुरलीधर अण्णांनाच देतील.
मुरलीधरांना देतील का? मुरलीधरांना काय देतील वाटतंय?
आता सध्या त्यांचंच सगळे जास्त हे चालू आहे.
त्यांची हवा चालू आहे सगळीकडे.
मग काय, मग काय,
मोदीकडे बघून. भाजपच्या कामावरती खुश आहेत का तुम्ही मोदींच्या?
थोडंफार तर आहे, एवढं 100% नाही.
बर, 100% नाही पण खुश आहे. ठीक. चला, अजून काय लोक आहेत त्यांना भेटू. 2 मिनिटं जाऊ द्या. नमस्कार.
नमस्कार.
काय चाललंय पुण्यात?
मजेत चाललंय सगळं. काय जे काय चाललंय ते मजेतच चाललंय म्हणायचं.
कसं चाललंय?
मजेत.
मजेत चाललंय.
हो मग काय.
तापमान कसलं वाढलंय तुमच्या पुण्यात?
हा ना.
44.
दोन्ही पण तापमान वाढलेले आहेत आता.
दोन्ही कुठली?
बीजेपी आणि काँग्रेस.
बीजेपी आणि काँग्रेस.
हा.
बर, पारा कोणाला लागायचा मग?
पारा पण काय, पारा दोघांचा बी जड जातोय.
बर.
पण सांगता येईना कोण लागल ते.
बर, मुरलीधर मोहोळ आणि रवींद्र धंगेकर आणि वसंत मोरे तीन उमेदवार आहेत.
हा. हा.
या तिघांना आपण फॉलो करत असशील, सोशल मीडियावर फॉलो करत असशील किंवा तू कामं बघितले तिघांची.
हो.
काय वाटते तुला तिघातलं कोण पुण्याचा विकास करू शकेल?
जो आमचा विकास करेल तो का विकास करेल पुण्याचा.
नाही, पण शक्यता आहे तिघापैकी कोण करेल जास्त चांगलं?
तसं जास्त करून दोघंच करू शकतात.
कोण?
मुरली अण्णा आणि धंगेकर.
बर, ह्या दोघात?
हा.
ह्या दोघात जास्त कोण?
ह्या जास्त करून मुरली अण्णा करू शकतात.
मुरल्यांना करू शकतात.
हा.
बर, भाजपच्या कामावर तू खुश आहेस का?
कामावर खुश आहे. त्यांनी एवढी मेट्रो आणली आहे.
मेट्रो आणली, बरोबर.
त्यांनी पुण्याचा विस्तार केलेला आहे, चांगलं केलेलं आहे पुण्याचं काम मुरली अण्णांनी.
बर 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 त्यामुळे ह्यावेळेस काय होईल?
मुरली अण्णाचं लागू शकतो, चान्स आहे मुरली अण्णाचा खासदारकीला.
मुरली अण्णाला लागू शकतो. काय वाटतं काका तुम्हाला?
हा, बरोबर आहे.
काय बरोबर?
जे बोलतो ते खरं आहे.
तुम्ही एकदा बोलून दाखवा की.
मुरलींना नाही नाही मुरल्यांना नाही करतोय, व्यवस्थित चांगलं करतोय काम.
मुरली अण्णा करतो व्यवस्थित काम.
हा, व्यवस्थित हा.
तर ह्या भागात काय काय योजना दिल्यात मुरली अण्णांनी किंवा काय विकास केलाय?
का?
थांबा थांबा, तुम्ही सांगा लागला.
कुस्ती केली.
नाही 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 नाही, हे बोलते, हे बोलते.
बरं, ते मी त्यांच्याकडे परत जातो. तुम्ही काहीतरी मी मुरली अण्णांनी काय काम केलं म्हणल्यावर तुम्ही काहीतरी सांगत होता.
तर मुरली अण्णांनी चांगलं काम केलं. कुस्तीचा त्यांनी आखाडा भरवला होता, किती मोठा आखाडा भरवला होता त्यांनी.
बर बर
मग भयंकर लोक, चांगले चांगले आमदार खासदार सगळे आले होते तिथं, मंत्री आले ते.
बर. ती ही घेतलेली त्यांनी महाराष्ट्र केसरी, महाराष्ट्र केसरी, बरोबर आहे ना?
महाराष्ट्र केसरी त्यात. हो, त्यांनी त्यांचं काम इथं पहिल्यापासून आज मुळशी तालुक्यात त्यांचाच बालेकिल्ला आहे.
मुळशी तालुका.
हो.
बर.
आणि मुरली अण्णांचं काय काय एक नंबरच काम आहे ना.
आता रवींद्र धंगेकर म्हणून एक उमेदवार आलेत, त्यांचं आणि मुरली अण्णांची जर ह्या कोथरूडमध्ये लागलं तर कशी फाईट होईल?
आता काय दोघांच्या आता ते खाली जे जातात त्यांचं खाली, त्यांचं चांगलं खाली, यांचं वर चांगलं असं आहे.
त्यांचं कसब्यात, मुरली अण्णांचं कोथरूडमध्ये.
कसब्यात त्यांचं चांगलं आहे. हो.
मग कोथरूडमधनं किती टक्के मतदान जायला वाटतं तुम्हाला तिकडं?
आता मुळशी तालुका त्यांना सगळा अख्खा मुळशी तालुका त्यांना जाणार, अख्खा जाणार.
अक्का जाणार. काय बाबा,
बरोबर आहे. त्यातलं काय मला नाही देणार बाबा.
अरे नाव काय तुमचं?
अशोक.
थोडं पुढे आहे की.
बोला.
काय करता तुम्ही व्यवसाय? हेच व्यवसाय आहे तुमचा?
हे धंदा आमचा चाललंय.
काय कसं चाललंय राजकारण?
बोला राजा आहे, नुसतं बघत राहायचं बघा. कोणाला द्यायचं आपलं मनानं द्यायचं, ते करायचं बास.
ज्याला त्याला करायचं ते करायचं, पण ही जी काय राजकारण जे चाललंय पहिलं
चौकही नाही करायचं. ते काय माहीत नाही आपलं, ते आपलं काय मला त्यातलं काय समजत नाही आपण. हाय ते करत जायचं.
समजतच नाही. तुम्ही तर बोललाय का नाही आता? बरं ठीक आहे, अजून काय नागरिक आहेत त्यांना भेटतो आणि काय एकंदरीत भावना आहेत लोकांच्या, जाऊ जाऊ दे कोथरूडकरांच्या, ते जाणून घेऊ. नमस्कार. नमस्कार काका, काय वातावरण काय चाललंय इकडं?
सगळं मजेत चाललंय.
म्हणजे चाललंय, तापमान लय वाढले पुण्याचं का नाही?
हो. पुण्याचं तापमान काय उन्हामुळे वाढणारच की आता.
पण ह्यावेळेस हायेस्ट झालं एवढं कधीच नोंदवलं नव्हतं.
आता कशामुळे झालं काय सांगताच येत नाही
हे नाव राजकारण चाललंय त्यामुळे तापलंय सगळं, आहे का नाही?
<laughs>
निवडणुकीमुळे.
निवडणुकीमुळे तर आहेच ऑलरेडी खरं. आणि वातावरण
काय झालाय का पुण्याचा विकास?
पुण्याचा विकास तर चालूच आहे आता.
चालू आहे. बर. भाजप आणि काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी असे तीन पर्याय तुमच्या समोर आता निवडणुकीत.
हां, हो हो.
पुण्याचा विकास करू शकेल असं कोण वाटतंय तुम्हाला?
तसं तिघं माणसं भारी माणसं आहे आत्ताच्या सध्या.
हो हो बरोबर.
वंचितचा पण भारी आहे आणि मुरली मोहोळ पण भारी आहे आणि धंगेकर पण भारी आहेत.
हम्म हम्म हम्म.
त्याच्यामुळं गॅरंटी जरा सांगता येत नाही, सगळं काटावर आहे.
काटावर आहे सगळं. पण ह्या तिघांमध्ये जास्त लोकांसाठी धावून जाईल किंवा पुण्याचा विकास चांगला करेल, व्हिजन असणारा नेता, ह्या तिघापैकी सरस कोण वाटतंय तुम्हाला?
आपलं गरीबाचं काम करणारा माणूस पाहिजे मेन म्हणजे.
बर बर बर.
आता आम्हाला कोरोनामध्ये तर कोणीच मदत केली नाही, नाही मदत केली.
किल नाही.
माझ्या दुकानात तर कोणी एक रुपया कोणी दिला नाही.
मुरलीधर मोहोळ म्हणतात आम्ही कोविड मध्ये खूप कामं केलेत.
तर आमच्या दुकानाला तर एक रुपया आला नाही, माझ्या दुकानाला नाही आला.
आला नाही. बर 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 बर.
त्यावेळेस कसं मग? बरं, ही उमेदवाराचं जाऊ द्या, भाजप बरं आहे का काँग्रेस बरं आहे वर?
हां हां. दोन्ही पक्ष चांगलेच आहेत.
चांगलेच आहेत.
हो.
नाव ठेवाय नाही ती कोणाला सुद्धा आपण.
नाही नाही, नाव कोणाला ठेवू शकत नाही.
बरोबर, चला. हा, हो, कोणाला ठेवा नाही ती. नमस्कार, पुणेकर का? बोललो की त्यांना.
यांचं घ्या.
बरं, नाव सांगा या इकडं.
अनिल कदम, सोलापूर.
गाव? सोलापूर आहे का तुम्ही?
हो.
इकडं काय आहे?
इकडं पुण्यात राहायला 20 वर्ष झाले.
कधीपासनं? मतदान कुठं?
इथंच आहे.
इथं आणलं का? काय मग आता ह्या वेळेस कसं व्हायचं?
कसं व्हायचं, जसं व्हायचं तसं होईल.
किती उमेदवार आहेत इथं आता?
इथं आहेत 8 जण आहेत.
हा, पण रेस मध्ये तर रवींद्र धंगेकर, मुरलीधर मोहोळ आहेत, वंचितचे वसंत मोरे आहेत. कोण विकास करेल जास्त?
आहेत ना. आता कोण करेल, सगळे घरं भरायची बघते. कोण आहे?
घर भराई बघतेत लोकांचं कसं मग?
मग मग काय, लोक काय मत करून बसणार बाजूला.
म्हणजे भाजप कसं वाटतंय?
बरं आहे तसं.
भाजप बरं आहे आणि काँग्रेस?
काँग्रेस बी बरं आहे.
सगळीच बरी ती.
घ्या कुल्फीवाल्याची घ्या.
कुलूपवाले काका
एकदम मस्त आहे.
नमस्कार. कुठं कुठं फिरून आला?
कुठं फिरायचं? इथं जाईन, कुठं जाईन?
किती इथं फिरताय होय?
मग कुठं आहे इथं काय?
राहायला कुठं?
महादेव मंदिरापाशी.
कोथरूड.
महादेव मंदिर.
बरा आहे, उन्हाचा पारा चढलाय, गार करताय तुम्ही लोकांना का नाही?
मग पैसे निवडून नका आपलं काय आता, कुठंच आपल्याला ओढून न्यायचं तिथं जायचं, आपलं टाकून यायचं, गोड बोलते तिथं.
काय ही निवडणुकीचं कसं? ओढून येतील त्याचं. बरं, ही उमेदवार कळालं का तुम्हाला?
ना आपल्याला उमेदवार तसलं काय कळत नाही.
बरे, भाजप बरं का काँग्रेस? घंटा.
आता त्या पार्टीने कसं असतंय, हिकडली बी हिकडली बी बोलतात ना, तर एक बायकोचं मत इकडं ना नवऱ्याचं मत इकडं.
बर,
आता मी एकलाच आहे, बायको गेली म्हणल्याच्या नंतर आपला आपला एक बाजू.
काय अजून लोक आहेत इकडं, त्यांचा कौल जाणून घेऊया. खरं तर बाहेर रस्ता आहे, तिथं स्थानिकची लोक मिळत नाही, तिकडं जरा स्थानिकची लोक असतील म्हणून इकडं आलोय. स्थानिक आहे इथलं, प्रॉपर इथलं? कधी किती वर्षापासून आहे दुकान?
40 वर्षापासून.
40 वर्ष झाले. बर, काय निवडणुकीच काय वार इकडं?
काय आता मी तर मुंबईचा आहे, हे पुण्याचे आहेत.
मुंबईत आहे का तुम्ही?
हा.
बर, मग त्यांना बोलतो जरा. नमस्कार.
नमस्कार.
ही रेडीमेड आले त्याचा काय फरक पडलाय का?
भरपूर फरक पडला.
पडला का नाही?
अहो, धंदाच नाही राहिला.
आता लोक पहिलं आम्ही लहानपणी शिवूनच घ्यायचो, आता लहान लेकरांना काही शिवायचा विषयच राहिला नाही, सगळं रेडीमेडच चालू झालं.
काय विषय नाही राहिला. सगळे रेडीमेड, आता काय नाही राहिले.
व्यवसायावर फरक पडलाय.
व्यवसायावरती म्हणजे की झिरोवरती आला.
बर.
झिरोवरती म्हणजे एक एक तर कमी कमी पाहिजे होता, पण झिरोवरती आला म्हणलं तर काय सांगणार.
बर.
सकाळपासून संध्याकाळपर्यंत बसून राहायचे, मग 10-20 रुपयाचे अल्ट नाही येत आहे.
एवढंच येत नाही.
हो, आणि आला मग लग्न सराईचे कपडे आले की तसंच
मग ही जागा काय तुमची स्वतःची का भाड्यानं आहे?
स्वतःची आहे.
बरं, आणि घर?
घर पण स्वतःची आहे, वरती राहायला.
ह्याच्यावर घर आहे.
हां.
बरं, आता निवडणूक लागली, ते मुरलीधर अण्णा मोहोळ आहेत, रवींद्र धंगेकर आहे आणि वसंत मोरे आहेत.
हां. हो, निवडून लागली. हो. हां. हो.
जर पुण्याचा विकास करायचा असेल तर तुम्हाला बरं कोण वाटतं ह्या तिघातलं?
हां. आता बरं कसं आहे की आता मोहोळ साहेब आता महापौर होते.
बरोबर.
हां.
हम्म हम्म
आणि त्यांच्या हिशोबाने पाहायला गेले तर विकास आता कोथरूडचे तर ठीकच आहे.
हम्म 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 हम्म.
कोथरूडचे काही स्थायिक आहे ते, म्हणून तर ठीक आहे.
बर बर बर. हम्म हम्म हम्म.
हां. पण ढगेकरचे कार्य फार मोठं आहे.
बर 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 बर.
हां. ढगेकरचे कार्य आम्ही पाहिले. आमच्या मुलाच्या टायमात त्यांनी चिठ्ठी दिले म्हणून आज ॲक्सिडेंट झाला होता मुलाच्या, आणि मोठा ॲक्सिडेंट झाला होता.
हम्म. बर
मग 18 टायरचे ट्रक चढवला होता अंगावरती.
बर.
आणि शेवटी आम्ही त्यांच्याकडे ढगेकरकडे गेले, लेटर दिले त्यांनी, लगेच दीनानाथमध्ये आमच्या हे त्यांनी हे केले, म्हणजे 40% सूट दिले, डिस्काउंट दिले 40%.
हम्म. इलाज झाला, डिस्काउंट दिला तुम्हाला. बर.
पण ते ट्रकवाले झाले होते पोलिसांनी पण शेवटी सोडून दिले.
म्हणजे रवींद्र धंगेकरांमुळं तुम्हाला त्या हॉस्पिटलमध्ये ह्या मिळाला, मदत मिळाली म्हणताय.
मदत मिळाली, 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 मदत मिळाली.
बरं, मग आता ह्या निवडणुकीमध्ये काय होईल, कसा कौल होईल तुम्हाला वाटतं? रवींद्र धंगेकरांच्या बाजून जाईल का मोहोळकरांच्या?
आता हा मला जसं वाटतं ढगेकरांचे जोर जास्त आहे.
बर बर बर.
हां.
इकडं कोथरूडकडून सुद्धा.
आणि मग कोथरूडला तर कमी आहे, पण आहे, प्रचार आहे, मोठा आहे.
बर बर.
हां.
तसं तुम्हाला वाटतंय?
असं वाटतं की ते ढगेकर आमदार खासदारकीमध्ये आहे हो. हां.
हम्म हम्म.
आणि त्यांनी कार्य पण चांगले चांगले केले आहे, पहिल्यापासून कार्य पण करत आले आहे.
बर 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 बर.
मोहोळ साहेबांचे पण कार्य कोथरूडमध्ये चांगलं आहे.
हम्म हम्म.
हां, एवढं मला काहीच निर्णय काय कुणाचं काय होईल दोघांमध्ये सांगता येणार नाही.
त्यामुळं काय होईल सांगता येत नाही. सांगता येत नाही. ठीक आहे, ठीक आहे. येतो जरा, मला ह्या कापडाबद्दल बोलायचं आहे जरा, झालं की येतो तुमच्याकडे. अजून काही लोक आहेत. नमस्कार. ही पुण्यात अशी टोपीवाली माणसं बघितली की लय भारी वाटतं बा.
हा, लय भारी वाटतंय. आता चाललं सांगितले.
आमच्या पंढरपूर तालुक्यात आम्हाला गावात सांगायला टोपीवर बघायची सवय लागली, आणि पुण्यात आलं की टोपी दिसतच नाही. कुठला आहे तुम्ही?
आणि इथलेच मावळाचे मग
पुण्याला? पुण्यात टोपी संस्कृती जपून ठेवली तुम्ही बरं टोपी. पायात कोल्हापुरी आहे अजून.
बोला.
ही आहे विठ्ठलाचा गण आहे. पंढरपूरला येता का नाही?
येतोय की.
आम्ही पंढरपूरचा आहे.
पण मूळ
हा, मूळ पंढरपूर. तर काय इकडं वातावरण काय चाललंय निवडणुकीचं?
बरं आहे, बरं चांगलं आहे.
बरंच आहे. काय शेती काय कुठं आहे?
बरं आहे गावाला.
मग इथं काय आहे आता?
इथं असंच थांबायचं आपलं काय घर आहे चांगलं इकडं थांबायचं आपलं फिरायचं.
घर आहे इकडं, मुलं आहे तिकडं. बर, आता इथं मुरलीधर मोहोळ आहेत, ते वसंत मोरे आहेत, रवींद्र धंगेकर आहेत, तीन उमेदवार आहेत.
हां,
जर पुण्याचा विकास करायचा असेल तर कोण बरं वाटतंय? काय चर्चा कोणाच्या इकडं?
आता काय
काय ऐकत असाल की कान इकडं कुठं बसल्यावर वगैरे गप्पा वगैरे?
काय त्याच्यात आपण नाही ना, आपण नाही का बघत आपल्या.
काय कोणा तुमच्या मनात माझ्या मनात काय सांगता ते
बरं, मला एका प्रश्नाचं उत्तर द्या तुम्ही. शरद पवार माहित आहे तुम्हाला, अजित पवार त्यांना सोडून गेले, ही कसं झालं? ही चुकीचं झालं का बरोबर झालं?
ते चुकीचं बरोबर आहे, ते त्यांना चुकीचं झालेच आहे, पण त्यांना वाटतं आम्ही चांगलं केलं.
तुम्हाला वाटतं
त्यांना वाटतं आम्ही चांगलं केलं, पण चुकीचंच झाले ना.
चुकीचं झालंय.
भ्रष्टाचार करून तिकडे लपवाय गेला म्हणजे तर चांगलं चुकीचंच आहे ना.
बरं.
ईडी माणसं सांगणार ना.
तर तुम्ही आधीच राजकारण बघितलंय, तुम्ही साधी सरळ लोक, बरोबर आहे का नाही? तर ही आधीच राजकारण कसं होतं ना आताच राजकारण, तुम्हाला काय फरक वाटतो का हो?
लय फरक.
काय फरक झाला?
तर लय फरक.
जमीन आसमानाचा फरक आहे.
तुम्ही कुठले?
आम्ही इथलेच आहे. सगळ्या जमीन आसमानाचा फरक आहे.
50% फरक झाला तर पाहिजे आता.
सगळेजण येऊन जाऊन सत्तेकडे जाणार.
स्वतःच बघतात ते.
बर बर
मग तुमची जनतेपाशी काय?
तर आता मुरलीधर मोहोळ, रवींद्र धंगेकर, वसंत मोरे, कोण विकास करेल चांगला?
हा. हा. ऐकून घ्या, आता ज्याला आपण निवडून ते काय ना सत्तेमध्ये जातात, ज्याला निवडून देईन तो दुसरीकडे जातोय.
हा, नाही पण ही सगळं निवडून आल्यानंतरचा विषय आहे हो.
हा.
आता कसं असतं,
निवडून कोणीला असं वाटतंय तुम्हाला? बरं, तुम्ही तुमचं मत नका सांगू, चर्चा काय चालू आहे इकडं?
चर्चा तर मुरलीधर मोहोळचीच चालू आहे.
मुरलीधर मोहोळचं चालू आहे. बरं, मुरलीधर मोहोळांचं कसं काम आहे इकडं, कसं केलं त्यांनी काम?
काय
बरं, तुमचा काय व्यवसाय?
आमचा रिक्षा चालवतो.
रिक्षा चालवताय, मग सगळीकडे फिरताय तुम्ही?
सगळीकडे फिरतो.
आख पुन्हा पालतं घालताय दिवसात का नाही? सगळं माहित असायला पाहिजे तुम्हाला.
हो, माहिती आहे. आता काय तुम्ही
रिक्षात कुजबूज असेल ते एकनाथ शिंदे आपले मुख्यमंत्री रिक्षा चालवत होते, माहित आहे का तुम्हाला?
रिक्षात कुजबूज आहे. हो हो, रिक्षा चालवतो.
आहे का नाही?
अहो पण जे जे येते ते, अहो जे येते ते फुटतात सगळेजण, काय करायचं, कोणाकडे जाणार तुम्ही?
बरं, एकनाथ शिंदेच कसं आहे काम? घराकडे थांबणार तुम्ही. बर बर, नमस्कार. नमस्कार. इथलेच का प्रॉपर?
नाही.
मग बिहारच आहे.
बिहारचे.
मराठी चांगली ती.
आहे बिहारचे तर बिहारचे म्हणणार ना.
मराठी. ताई नमस्ते. कुठनं मास?
काय आणतो इथूनच जवळपास मिळते.
मास कुठं आणता? बर, काय इकडं वातावरण काय चाललंय?
काय माहिती आता, आम्ही धंदा करतोय, आम्हाला काहीच माहिती.
मास लय प्रकार आहे तुमच्याकडे, दाखव रे. किती मोठं मास आहे ती? किती 2-3 किलो असलं? बारका आहे तर लय आहे तर. बरं, काय निवडणुकीच काय इकडं प्रचार रिक्षा बिक्षा येते का नाही?
येतात की.
येते त्या.
भरपूर येतात.
उमेदवार तर कळालं का नाही तुम्हाला? कोण कोण आहे सांगा.
माहिती आहे ना, मुरलीधर मोहोळ आणि दुसरे धंदेकर.
हा. धंगेकर. हा. आणि तिसरे?
धंगेकर, हा सॉरी. बाकी नाही काय माहिती आम्हाला.
बर, मुरलीधर मोहोळ आणि रवींद्र धंगेकरातलं कोण विकास करेल पुण्यात चांगला?
काय सांगता येत नाही आता, नंतर निवडून आलं की कोण काय करेल माहिती.
सांगता येत नाही. निवडून आले कोण काय करेल सांगता येत नाही.
सांगता येत नाही म्हणजे.
बर, भाजप आणि काँग्रेस, नरेंद्र मोदींचं काम कसं वाटतंय तुम्हाला?
काय आता मी काय सांगू, मी हाऊस वाईफ आहे, मला इतकं माहिती.
ठीक आहे. बरे बर बर, असू द्या, असू द्या. काय महागाई वगैरे काय झाली का पहिल्यापेक्षा?
झाली झाली ना.
झाली.
हो, महागाई झाली बऱ्याच.
मासा कसं जातो?
मग असं स्वस्त जातं सगळं, बाकीचं महाग आहे.
बर, मासा मी खात नाही तर मला त्याचे रेट माहित नाही, तर नाहीतर विचारलं असतं का कोणता आहे.
हम्म.
या अजून, या अजून बघू काय. ताई, ताई नमस्ते.
नमस्ते, तुम्ही इथलेच का कोथरूडचे?
हम्म.
काय व्यवसाय?
व्यवसाय मी मेस चालवते.
मेस चालवताय. बरं, ही निवडणूक लागली, कळालं का तुम्हाला?
हो, कळलं ना.
बरं, तर मुरलीधर मोहोळ आहेत, रवींद्र धंगेकर आहेत, वसंत मोरे आहेत.
हम्म.
पुण्याचा विकास करायचा असेल, सगळं व्यवस्थित करायचं असेल तर कोण बरं वाटतंय तुम्हाला?
मुरलीधर मोहोळ.
मुरलीधर मोहोळ.
हम्म.
का मुरलीधर मोहोळ?
आमचा एरिया नाही, तसं नाही, त्यांनी भरपूर कामं केलेत. जेव्हा फोन करीन तेव्हा येते, आमचे सगळे कामं वगैरे करतात.
काम केलेत. बर बर बर. आणि वर नरेंद्र मोदींचं काम कसं वाटतं तुम्हाला पंतप्रधान म्हणून?
ते पण चांगलं आहे.
ते पण चांगलं आहे.
फक्त त्यांनी महागाई कमी केली पाहिजे एवढंच आहे.
महागाई कमी केली पाहिजे.
आता काय ते सगळेच नेते आले तरी ते महागाई करणारच, पण जरा महागाई जरा कमी झाली पाहिजे, सिलेंडर, गॅस वगैरे.
तुम्ही आता मेस चालवताय म्हणताय, इकडं रोज येतात चाल, इथं रेट ऐकलं म्हणजे काय डोक्याला हात लावायची वेळ आहे.
हो. डोक्याला हात लावायचं ते की बारी.
किती आहेत डबं?
आमचे ना, आम्ही जास्त नाही मोठे मेस, 10 15-20 डबे आहेत.
बर, 10-15 डबे. कितीला डबा देताय?
70, काही 60 नाही, काही 50 नाही.
दिवसाला?
हां.
बर बर, चालतंय. मुरलीधर मोहोळांचं काम इथं चांगलं आहे असं वाटतंय तुम्हाला.
हो हो.
बरं, ठीक आहे. या अजून काय जण आहेत. काय वाटतं ताई तुम्हाला? तुमचं आहे काय?
हो.
दोघींचं मिळून?
हो, जावा जावा आम्ही.
जावा जावा. बर, काय इकडं कसं काय वातावरण?
चांगलं आहे.
बर, आंबे कुठले आले ते?
काही नाही.
मार्केट मधले आणताय? बर, रोज असतो गाडा. आहे का व्यवसाय? होय हो.
आहे ना.
काय वाटतंय तुम्हाला इकडं कसं होईल?
आहे आपले मुरलीधर मोहोळच येणार.
मुरलीधर मोहोळ येणार. रवींद्र धंगेकर, वसंत मोरे का नको?
नाही, पण त्यांनी भरपूर कामं केलेत मुरलीधर मोहोळ.
मुरलीधर मोहोळ काम केलेत. काय इकडं काय काय काम केलेत?
सगळं रस्त्याची सुविधा, माणुसकी पण भरपूर आहे त्यांना.
माणुसकी पण भरपूर आहे त्यांच्यामध्ये. त्यांच्याकडे गेलं तरी काम होणारच.
काय म्हणताय?
त्यांच्याकडे गेल्यावर काम होणारच.
काम होणारच. बर बर बर. थोडी या की, मला येता येत नाही तिकडं, बोलू की.
इकडनं या सर, इकडनं या.
सगळ्यांना काय नको, जा आता तुम्ही एवढे घेतलेत ना.
<laughs> बर या, बघू अजून काय लोक आहेत. लोक आहेत थोडी, या. नमस्कार. हा बोलतोय. नमस्कार. काय रिक्षा?
रिक्षा नाही.
काय व्यवसाय ही? काय निवडणूक लागली, कळालं का?
कामाला जातो तिकडे भोगावला.
कुठं? कुठले तुम्ही प्रॉपर?
प्रॉपर सोलापूर.
सोलापूरच आहे का? आमच्याकडले आहे.
हो, सोलापूर.
मतदान कुणीकडे आहे मग?
मतदान तिकडेच आहे.
तिकडच आहे होय. बरं, ठीक आहे. चला, मतदान तिकडच आहे ह्यांचं. अजून बघू अजून. नमस्कार. काय वातावरण इकडं?
आहे ना, व्यवस्थित आहे. कमळ.
वातावरण आहे कमळाचं.
कमळ. मुरलीधर मोहोळ.
हम्म.
मुरलीधर मोहोळ.
काय रवींद्र धंगेकरांनी पण काम केलंय मग तिकडं?
कुठं त्यांच्या भागात केलं, इथं काय केलं, इकडे काय केलं, कोथरूडमध्ये काय केलं?
त्यांच्या भागात काम केलंय.
बरोबर ना बाबा?
बर बर बर.
हो दादा, केंद्रात काम करायचं आता.
ए, इकडे चेहरा दिसणार यांचा.
बरोबर.
आता केंद्रामध्ये काम करायचंय
नाही नाही, ह्याला इकडे या म्हणलं. होय बाबा, समोर ये.
दादा, केंद्रामध्ये काम करायचं, तिथं सक्षम नेतृत्व पाहिजे मोदी साहेबांचं.
बर बर.
सक्षम उमेदवार पाहिजे.
सक्षम उमेदवार पाहिजे.
सक्षम उमेदवार दोन्ही चांगले आहेत, पण केंद्रामध्ये मोदींसारखे काम करणारा,
बर. अरे इकडे ये रे, इकडे समोर ये. हा.
केंद्रामध्ये मोदींसारखा काम करणारा नेता पाहिजे, तरच आम्ही मुरली अण्णांना निवडून देणार आहे.
बर. काय मोदींची कोणती कुठली कामं आवडली?
त्याच्यासाठीच. मोदींची भरपूर कामं आहेत की 370 कलम आहे, राम मंदिर आहे, आपली अर्थव्यवस्था आता जगाच्या त्या 3 नंबरला आहे, त्याच्यामुळं मोदींना सपोर्ट करतोय आम्ही.
बर. बर. आणि राम मंदिर?
राम मंदिर पण चांगलं आहे, 370 कलम केले त्यांनी, 3 तलाकचा मुद्दा केला आहे, त्याच्यामुळं मोदींना सपोर्ट करतोय आम्ही.
बर. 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 इकडून कोथरूड जे आहे ते आपल्या मुरलीधर अण्णांचा बालेकिल्ला आहे.
बरोबर.
इकडून रवींद्र धंगेकरला किती टक्के मतदान जाईल?
कॉम्पिटिशन तर दोघांमध्ये चांगली होईल, पण मुरली अण्णा इथं जवळजवळ लाखाच्या लीडने लीड घेतील.
बर.
एक
ऑल मतदारसंघात का हे म्हणताय
कोथरूडमध्ये 1 लाख 1.5 लाखाच्या फरकाने.
एवढं?
हो हो, मुरली अण्णांचं काम आणि स्थानिक कोथरूडमध्ये राहणार आहेत, त्याच्यामुळे लोक पण जास्त विचार करतात ना मुरली अण्णांचा.
त्यामुळं इथं कमळ.
कमळ कमळ कमळ.
काय
सांगितलं ना, कमळ.
कमळ कमळ कमळ. बघू अजून काय लोक आहेत आपल्या बरोबर. AB Marathi म्हणून युट्यूबला सर्च करा, मी उद्या सकाळी अपलोड करेल. हा, अजून काय लोक आहेत त्यांच्यासोबत बोलूया, काय कौल आहे जाणून घेण्याचा प्रयत्न करू. ए यार गाडी गाडी काय कुठलं पुणेकर का?
कोण?
मग मग
नाही नाही, गोवाच आहे, गोवाच आहे, गोवा.
कुठला? गोवा. गोवा.
हा.
आमची पोर गोव्याला जाते, तुम्ही गोव्यावर पुण्याला आलाय.
मग.
हा, चला बघू. काय स्थानिक दिसत नाहीत. बघू काय एकंदरीत लोकांचा कौल. नमस्ते बाबा, पुणेकर का?
पुणेकर.
थोडं साईडला या. रोडवर वाहनं जाते ती. काय इकडे निवडणुकीचं वातावरण आहे?
काय आता सगळ्यांचाच जोरात आहे.
सगळ्यांच्या जोरात.
हां, सगळी जोरात आहे.
कसं व्हायचं मग?
कसं व्हायचं आता, काय व्हायचं?
मतदान करताना काय विचार करतील लोक?
तर लोक काय तर लोकांपाशी ना, आपण कसं सांगणार लोकांना?
काय चर्चा चालू असेल की कुजबुज?
चर्चा काय, सगळ्यांचंच जोरात आहे ना.
सगळ्या जोरात आहे.
हां,
पण ही राजकारण कसं चाललंय महाराष्ट्रातलं?
एकदम बेकार राजकारण आहे.
बेकार आहे. ही विकासासाठी चाललंय म्हणून सगळं म्हणते.
आणि एकदम बेकार राजकारण. असं राजकारण आयुष्यात नव्हतं कधी पहिलं, कधीच नव्हतं झालंय का असं?
नव्हतं. हम्म. काय आवडलं नाही तुम्हाला राजकारणातलं?
काय आता ही सगळी भेळ झालेली आवडतच नाही ना.
भेळ झाली.
हां, सगळी भेळच झाली, आता काय राहिलं?
बर.
पहिल्या पूर्वीचं होतं तसं आहे का?
बर.
पूर्वी काय होतं, महागाई होती का पूर्वी?
लोक भाजप म्हणतील यावेळेस 400 जागा आहे त्याला म्हणतात भाजपच्या.
आता ते तर जनतेने ठरवायचं असतं, ते जनतेचं मी काय सांगणार.
पुणेकर काय ठरवतील?
आता पुणेकर ठरवतील त्यांच्या काय मनात येते, कोण विकास तर.
तर ती रवींद्र धंगेकर आणि मुरलीधर मोहोळ आणि वसंत मोरे उमेदवार आहेत. तगडं कोण आहे?
आता तगडे सगळे तिन्ही तगडेच आहेत, तिन्ही तगडे आहेत.
तिन्ही तगडे आहेत. कोणी पण यावरून प्रश्न सोडवा.
हा प्रश्न सोडवायचा कोणी.
पुण्यात काय काय प्रश्न आहेत?
आता पुण्याचं हे प्रश्न आहे, हे जे महागाई झाली, महागाई नियंत्रणात आणायची,
हम्म. हम्म.
महिलांना काय अत्याचार होतो ते त्यांनी पाहावा, रोखावा.
बर, तुम्ही काय करता व्यवसाय?
मी याचं करतो, वॉचमॅनचं काम,
वॉचमनचं काम करता. प्रॉपर कुठले, पुण्यातले का?
पुण्यातलं, प्रॉपर पुण्यात, पहिल्यापासून.
पुण्यातले. पहिल्यापासून पुण्यातले तुम्ही? बरं, ठीक आहे, चला बघू अजून काय लोक आहेत आपल्यासोबत, त्यांना भेटूया, बोलूया. मतदान आलं नाही तुला अजून? मतदान आलं नाही. अवशी इथले का तुम्ही? पुण्यातले?
हं?
पुण्यातले का?
हो.
किती वर्ष झालं राहताय पुण्यात?
आम्ही आता 80मध्ये आलेले.
1980 ला.
हा.
कुठनं आला?
हा.
गाव, मूळ गाव किती होता?
नाही, इथंच होतो.
होय, बरं, ठीक आहे, बघू इथं आहे, थांबूया.
हम्म.
तर हा पुणे लोकसभा मतदारसंघातील कोथरूड हा जो काय भाग आहे त्या भागातल्या ह्या प्रतिक्रिया आहेत आणि हा भाग जो आहे तो मुरलीधर अण्णा मोहोळ यांचा बालेकिल्ला आहे आणि त्यांच्याबद्दल ज्या ज्या काही प्रतिक्रिया आहेत त्या या भागातून सकारात्मक आहेत. रवींद्र धंगेकरांसाठी कोथरूडमध्ये मुरलीधर अण्णा मोहोळ यांच्यासोबत स्पर्धेत टिकणं आव्हानात्मक असणार आहे, कारण मुरलीधर अण्णा मोहोळ यांचा हा जो आहे तो बालेकिल्ला आहे. गोपाळ माळेसोबत मी गणेश गायकवाड, AB Marathi news, Kothrud.